आणि आता सविस्तर बातम्या पाहूयात. राज्यात महायुतीनं एकदिलानं महापालिका निवडणुका लढवल्या जातील असा ठाम विश्वास व्यक्त करणाऱ्या भाजप आणि शिवसेनेला प्रत्यक्षात मात्र युती घडवण्यात फारसं यश आलेलं दिसत नाही आहे. मुंबई, ठाणे, वसई विरारमध्ये भाजप शिवसेनेची युती जुळली, पण पुणे, नाशिक, संभाजीनगर, नागपूर, जळगाव यासारख्या महत्त्वाच्या महापालिकांसह एकूण पंधरा महापालिकांमध्ये महायुती धर्म पाळता आलेला नाही आहे. भाजपकडून सन्मानजनक जागा न मिळाल्याचा आरोप करत अनेक शहरात युती तुटलेली आहे. त्यामुळे नगर परिषद निवडणुकांप्रमाणेच बऱ्याच महापालिका निवडणुकांमध्ये भाजप आणि शिवसेना एकमेकांच्या विरोधात लढताना दिसणार आहे. दरम्यान राज्यातील कोणकोणत्या महापालिकांमध्ये युती फिसकटली आहे आपण पाहूयात. सन्मानजनक जागा न दिल्यामुळे युती फिसकटल्याचा दावा दोन्ही पक्षाच्या नेत्यांनी केलेला आहे. कोणकोणत्या ठिकाणी ही युती फिसकटली आपण पहा. पुणे महापालिकेत युती फिसकटलेली आहे. तीनही पक्ष सत्तेतले एकमेकांच्या विरोधात लढत आहेत. तर त्यानंतर संभाजीनगर महापालिकेत सुद्धा हे तीनही पक्ष एकमेकांच्या विरोधात लढत आहेत. नवी मुंबई महानगरपालिकेतही तीनही पक्ष एकमेकांच्या विरोधात आहेत. मीरा भाईंदर महापालिकेत तीनही पक्ष एकमेकांच्या विरोधात लढत आहेत. नाशिक महापालिकेत सुद्धा तेच चित्र आहे. भाजपनं जागा देण्यास नकार दिल्यानं तिथेही एकमेकांच्या विरोधात आहेत. मालेगाव महापालिकेत सुद्धा वेगळं चित्र नाही आहे. तीनही पक्ष, सत्तेतले तीनही पक्ष एकमेकांच्या विरोधात निवडणूक लढवत आहेत. मुंबई वगळता मुंबई आणि युती झालेली नाही आहे. आणि याच संदर्भात बोलण्यासाठी आपले प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. मुंबईतून विशाल पाटील असतील, नाशिकमधून प्रांजल कुलकर्णी असतील, नागपूरमधून प्रवीण मुधोळकर असतील आणि संभाजीनगरमधून मोहसिन असतील. याशिवाय पुण्यातून रेवती हिंगवे आपल्यासोबत बोलण्यासाठी आहेत. आपण सुरुवात करूयात मुंबईपासून. विशाल, आज मुंबईमध्ये काय चित्र आहे? पाच वाजेपर्यंत उमेदवारी अर्ज दाखल करण्याची अंतिम मुदत होती. आत्ता युती आघाडी यामध्ये काय चित्र आहे आणि जागा वाटपाबाबत काही त्रांगडा अजूनही शिल्लक आहे का?
विनोदजी, आपण जर मुंबईतलं चित्र पाहायला गेलं तर मुंबईतील महायुतीच्या बाबतीत धाकधूक जी आहे ही रात्रीपर्यंत होताना आपल्याला पाहायला मिळाली होती. रात्री साडे अकरा वाजता भाजप आणि शिवसेनेकडनं या युतीची घोषणा जी आहे ही करण्यात आली. आज दिवसभरातील जर मुंबईतील चित्र पाहायला गेलं तर दोन्ही पक्षांकडनं अनेकांनी अर्ज जे आहेत हे भरलेले आहेत. ऑलमोस्ट नव्वद टक्के लोकांनी अर्ज जे आहेत हे भरलेले आहेत. आणि एकंदरीत जर आपण या अर्जांच्या बाबतीत पाहायला गेलं तर महायुतीत मुंबईत प्रचंड नाराजी आपल्याला पाहायला मिळाली आणि त्यातून अनेकांनी बंडखोरी जी आहे ही केलेली सुद्धा आपल्याला पाहायला मिळाली होती. कालपर्यंत ज्या पद्धतीनं वीस जागांचा तिढा हा संपत नव्हता, हा वीस जागांचा तिढा गेल्या दहा दिवसांपासून यांच्यावरती मॅरेथॉन बैठका घेतल्या जात होत्या, मात्र कुठच्याही प्रकारे तोडगा जो आहे हा निघत नव्हता. आणि काल दिवसभर बैठका झाल्यानंतर एक असं चित्र निर्माण झालं होतं की राज्यात ज्या पद्धतीनं भाजपच्या आणि शिवसेनेच्या युती तुटतायत तशाच पद्धतीनं मुंबईत चित्र तयार होतं की काय अशा पद्धतीची स्थिती होती.
हम्म
मात्र काल रात्री याच्यावरती तोडगा जो आहे हा काढण्यात आला आणि एकनाथ शिंदे यांना नव्वद जागा या मुंबई महापालिकेच्या देण्यात आल्या आणि भाजपकडनं एकशे सदतीस जागा ज्या आहेत या लढवल्या जाणार आहेत. आज दिवसभरातील जर चित्र आपण पाहायला गेलं तर आपल्याला एक मुंबईत प्रामुख्याने एक चित्र पाहायला मिळते की सगळ्याच पक्षांमध्ये नाराजी जी आहे ही आपल्याला पाहायला मिळते.
हम्म
मात्र नाराजीचं प्रमाण जर आपण पाहायला गेलं तर हे प्रमाण शिवसेना या पक्षामध्ये जास्त आहे आणि भाजपमधील अनेक जण दुखावले गेलेले आहेत, कारण का भाजपमधील अनेक जणांना असं वाटलं की आपल्याला उमेदवारी दिली जाईल, मात्र या आठ दहा दिवसांमध्ये ज्यांनी पक्षप्रवेश केले अशाच लोकांना उमेदवारी जी आहे ही मोठ्या प्रमाणात मिळून आलेली आपल्याला पाहायला मिळाली आणि हेच चित्र राज्यातील अनेक महानगरपालिका क्षेत्रांमध्ये आपल्याला पाहायला मिळालं होतं. आणि त्याच अनुषंगानं मुंबई महानगरपालिकेच्या बाबतीत आज अर्ज जे आहेत हे सगळ्यांनी आता भरलेले आहेत. मात्र नाराजीचं प्रमाण जे आहे हे अद्यापही महायुतीत आहे. ही नाराजी मोडून काढण्यासाठी जवळपास आता तीन दिवस या पक्षश्रेष्ठींना मिळतील. त्यामुळे जे बंडखोर आहेत, जे नाराज आहेत, त्यांची नाराजी कशा पद्धतीनं दूर केली जाते हे पाहणं अधिक महत्त्वाचं असणार आहे. मात्र मुंबई, ठाणे ही शहरं वगळता इतर ठिकाणी मात्र महायुतीची या युती जी आहे ही तुटलेली आहे. याच्यामध्ये अनेक ठिकाणी शिवसेनेनं भाजपच्या जागांवरती क्लेम केला तर भाजपकडनं अनेक शिवसेनेच्या जागांवरती क्लेम केला. अशाच पद्धतीचं मुंबईत सुद्धा चित्र होतं. मात्र मुंबईत सलग मॅरेथॉन बैठकांमुळे हे कुठेतरी युती जी आहे ही तुटलेली नाही आणि भाजप आणि शिवसेनेलाही माहिती आहे जर आपण युती व्यतिरिक्त लढलो तर मात्र मुंबईतलं चित्र वेगळं असेल, कारण का दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आले आलेले आहेत, एक वेगळं आव्हान होऊ शकतं आणि जर दोन्ही पक्ष वेगवेगळे लढले तर मात्र मतांचं विभाजन होऊ शकतं आणि याच सगळ्याचा अंदाज बांधून ही युती टिकवण्याचा किंवा ही युती होण्याच्या बाबतीत विचार करून ही युती जी आहे ही टिकलेली आहे.
हम्म
मात्र जरी युती टिकली असली, जरी युतीची घोषणा होत असली, जरी महायुती मजबूत आहे असं दोन्ही पक्षांच्या नेत्यांकडनं सांगितलं गेलं जात असलं तरी मात्र या दोन्ही पक्षांमध्ये प्रचंड नाराजी आणि प्रचंड बंडखोरी सद्यस्थितीला तरी दिसून येते. विनोदजी.
अगदी धन्यवाद विशाल दिलेल्या अपडेट्सबद्दल. दोन्ही पक्षांमध्ये प्रचंड नाराजी आणि प्रचंड बंडखोरी दिसते, त्यामुळे मुंबईतली लढत अधिकच चुरशीची होत जाणार आहे. पुढची बातमी एक मुंबई महापालिकेतून आहे, ती म्हणजे मुंबई महापालिकेत लक्ष लागलेल्या काँग्रेस आणि वंचितची अखेर युती झालेली आहे. जागा वाटप झालंय. काँग्रेसनं सर्वाधिक एकशे पासष्ट जागा लढण्याचा निश्चय केला आहे. दुसरीकडे वंचितनं बासष्ट जागा लढण्याचा निर्णय घेतला आहे, पण तेवढे उमेदवारही त्यांना देता आलेले नाही आहेत. एकूण जागांच्या केवळ एकशे बहात्तर जागा काँग्रेस आणि वंचितनं दोघांनी मिळून जाहीर केलेल्या आहेत. म्हणजेच काँग्रेसनं एकशे पासष्ट पैकी एकशे त्रेचाळीस जागांवर आपले उमेदवार जाहीर केलेत, तर सहा जागा काँग्रेसनं आपल्या कोट्यातून रासपला सोडल्यात. याशिवाय वंचितनं बासष्ट जागांपैकी केवळ एकोणतीस जागांवर आपले उमेदवार जाहीर केलेत, म्हणजे तब्बल एकोणपन्नास जागांवर दोघांकडेही उमेदवार नसल्याचं समोर आलं. त्यामुळे रस्सीखेच नेमकी कसली चालू होती असा प्रश्न यानंतर निर्माण होतोय.
यावरूनच शिंदेंच्या शिवसेनेचे नेते संजय निरुपम यांनी सुद्धा टीका केली आहे. काय म्हणाले निरुपम पहा. काँग्रेसनं प्रकाश आंबेडकरांच्या पक्षाला बासष्ट जागा सोडल्या, पण एकवीस जागा अशा आहेत जिथं आंबेडकर यांच्याकडे उमेदवारच नाही आहेत. प्रकाश आंबेडकर या जागा काँग्रेसला परत देत आहेत, पण काँग्रेसकडे सुद्धा या ठिकाणी उमेदवार नाही आहेत असं निरुपम म्हणतायत. या जागांवरील काँग्रेसच्या उरल्या सुरल्या मतदारांसाठी सहानुभूती आहे. तर या मुंबईतल्या अपडेटनंतर पाहूयात पुण्यात नेमकं काय घडतंय. पुण्यात भाजप शिवसेनेची युती घडवण्यात नेत्यांना शेवटपर्यंत यश आलं नाही. भाजपनं एकशे पासष्ट जागांपैकी शिवसेनेला अवघ्या पस्तीस जागांचा प्रस्ताव दिल्याची चर्चा आहे. रवींद्र धंगेकर यांच्या विरोधामुळे सुद्धा पुण्यात वातावरण तापलं होतं. पुण्यात शिवसेना आणि भाजप युती अखेर फिसकटली आहे. रवींद्र धंगेकर, भानगिरे, नाना भानगिरे हे बैठकीतून निघाले. शिवसेना पुण्यात सर्व जागा लढवणार असल्याचं धंगेकरांनी यावेळी स्पष्ट केलं. त्यानंतर सुद्धा उदय सामंत किल्ला लढवतच होते. उदय सामंतांच्या बैठकीनंतर सुद्धा फारसा फरक पडल्याचं दिसत नाहीये.
कार्यकर्त्यांना एबी फॉर्म दिला जाणार आहे.
एकशे पासष्ट
सगळ्या जेवढ्या जागा आमच्या आहे तेवढ्या सगळ्या लढणार.
जागा का?
आता निर्णय होईल सगळ्याच्या एकशे पासष्ट जागा लढायचं.
वर काय ठरलंय तुमचं? कारण वर काय ठरलंय नेमकं?
दादा, नाना, काय ठरलंय काय ठरलंय?
सगळ्यांचं एकमत आहे का?
वेगळं लढायचं ठरलेलं आहे. सगळ्यांना एबी फॉर्म मिळतील.
अच्छा, किती
नाना, उदय सामंत यायच्या अगोदर तुम्ही निघून चालला,
युती युती नाही होणार?
किती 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 ठिकाणी
काय नेमकं झालं?
भाजप सोबत युती नाही
फॉर्म भरणार आहात?
ज्या ठिकाणी आमच्या इच्छुक उमेदवारांनी फॉर्म भरलेला आहे त्याला सगळ्यांना एबी फॉर्म दिले जातील.
होणार आहे का?
युती तुटली म्हणायचं का?
पण उदय सामंत उदय सामंत येण्या अगोदर तुम्ही निघून चाललाय
भाजप सेनेची युती तुटली म्हणायचं का? भाजप सेनेची युती तुटली, भाजप सेनेची युती तुटली असं म्हणायचं का?
आता आम्हाला एबी फॉर्म सगळ्यांना दिलेले आहे. तुटल्याच जमा वाटतंय.
आणि उदय सामंत येण्या अगोदर तुम्ही निघून चाललाय.
भाजप आणि
अरे आता सगळ्यांना फॉर्म वाटायला लागेल ना, सगळ्या फॉर्म भर भर आमचे जेवढे एबी फॉर्म भरलेले ना आपले इच्छुकांनी फॉर्म, त्यांना सगळ्यांना एबी फॉर्म दिले जाते ना.
बर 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 एकशे पासष्ट ठरलं फायनल.
शिवसेनेचे पुण्यातले स्थानिक नेते नाना भानगिरे यांची ही प्रतिक्रिया होती. सगळ्या जागा शिवसेना लढत असल्याचं ते म्हणतात. युती तुटल्यातच जमा असल्याची माहिती त्यांनी दिली आहे. पण दुसरीकडे शिवसेनेच्या नेत्यांना मात्र अजूनही आशा आहे. पुण्यात आता भाजप आणि शिंदे यांची युती संपली आहे तरी सुद्धा अजूनही शिंदे गटाला अपेक्षा आहे की काहीतरी चमत्कार होईल आणि पुण्यासह राज्यभरात महापालिकांमध्ये युती होईल. शिंदे गटाचे मंत्री उदय सामंत यांनी कोणत्याही पालिकेत युती तुटलेली नाही. पुण्यात भाजप आणि शिंदेंनी सर्वांना एबी फॉर्म दिला असला तरीही अजून माघार आणि छाननीचा दिवस बाकी आहे असं विधान उदय सामंतांनी केले. त्यामुळे अजूनही शिवसेनेचे नेते अपेक्षेने आहेत.
कोल्हापूर असेल, इचलकरंजी असेल, ठाणे असेल, कल्याण डोंबिवली असेल, पनवेल असेल आणि महाराष्ट्रातले अन्य काही नगरपालिका असतील, महानगरपालिका असतील, या ठिकाणी देखील आम्ही महायुतीनं लढतोय आणि कुठच्याही महानगरपालिकेमध्ये महायुती तुटली, आपलं आपल्या प्रश्नाचं उत्तर, कुठच्याही महानगरपालिकेमध्ये महायुती तुटली अशा पद्धतीचं चित्र नाही, हे मी पक्षाच्या वतीनं स्पष्ट करतोय. पुण्यामध्ये नक्की भारतीय जनता पार्टीनं एबी फॉर्म दिलेले आहेत आणि शिवसेनेनं देखील विचार करून एबी फॉर्म नक्की दिलेले आहेत, परंतु विड्रॉलची तारीख आणि छाननीची तारीख अजून दोन तीन दिवस आहे. मी स्वतः या बाबतीमध्ये राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांशी चर्चा केलेली आहे. त्याच्यामुळं महायुती तुटली काही ठीक आहे, पदाधिकाऱ्यांनी काही भावनेच्या भरामध्ये सांगितलं असेल तर ती ब्रेकिंग होण्यापेक्षा मी शिवसेनेच्या वतीनं सांगतो, ही जर आपण ब्रेकिंग केली तर ती खरी आहे.
आणि याच संदर्भात बोलण्यासाठी आपल्या प्रतिनिधी रेवती हिंगवे आपल्यासोबत आहेत. रेवती, अखेर युती तुटली असं काही जण म्हणतायत, उदय सामंत म्हणतायत अजूनही आम्हाला अपेक्षा आहे, अखेर निकालापर्यंत तरी या युतीचा निर्णय होणार आहे की नाही आहे?
विनोद, तुम्ही म्हटलात तसं अगदी बरोबर आहे. निकालापर्यंत खरं तर या युतीचं काय होतंय हा प्रश्नच आहे, कारण आज उमेदवारी अर्ज भरण्याचा शेवटचा दिवस होता. अवघा अर्धा तास उरलेला असताना अक्षरशः पळत पळत काही शिवसैनिकांनी शेवटच्या क्षणी एबी फॉर्म घेऊन तो फॉर्म भरलेला आहे आणि त्यासोबतच अद्यापही जे संभ्रम निर्माण झालेला आहे भाजप आणि शिंदे सेनेमध्ये ते न अजूनही ते स्पष्ट ते चित्र झालेलं नाहीये. मात्र जेव्हा उ-, मंत्री उदय सामंत इथे पुण्यात आले, ते बैठकीला जाण्याच्या आधी पत्रकारांशी संवाद साधला तेव्हा त्यांनी स्पष्ट केलं की युती अजून तुटलेली नाहीये. विजय शिवतारे यांनी देखील हे सांगितलेलं आहे. पण इकडचे जे स्थानिक नेते आहेत, मग ते रवींद्र धंगेकर असू दे किंवा शहर प्रमुख नाना भानगिरे असू दे, जे पहिल्या दिवसापासून या गोष्टीवरती नाराज आहेत की भाजपने स्वतः एकशे चाळीसचा जागांचा दावा केलाय, आरपीआयला नऊ जागा दिल्या आणि शिंदे गटाला केवळ सोळा जागा त्यांनी ठेव दिल्या. पण मग त्यानंतर अद्यापही हे स्पष्ट चित्र झालेलं नाहीये आणि त्यावरनं अजूनही नाराजी ही दिसून येते, कारण अनेक जे निष्ठावंत कार्यकर्ते आहेत त्यांना डावलण्यात आलेलं आहे. मात्र मंत्री उदय सामंत असू दे किंवा विजय शिवतारे असू दे, ज्यांना पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकीचं सगळी जबाबदारी दिलेली आहे, ते असंच याच गोष्टीवरती ठाम आहेत की कोणीही नाराज नाहीये किंवा कोणत्याही कार्यकर्त्यांना इथे डावललं जाणार नाही, योग्य ते न्याय त्यांना मिळवून देऊ. पण त्याच्याच दुसऱ्या जागेवरती कार्यकर्ते अत्यंत नाराज आहेत. त्यांनी माध्यमांना खुलेपणे सांगितलं की कमर्शियलायझेशन झालेलं आहे, पैसे घेण्यात येत आहेत आणि त्यासोबतच जे निष्ठावंत कार्यकर्ते आहेत त्यांना डावलण्यात येत आहे. त्यामुळे एकंदरीतच हे नाराजी नाट्य शिंदे गटामध्ये दिसून येते आणि त्यामुळे जी युती आहे ते युतीचं चित्र नेमकं अजूनही स्पष्ट झालेलं नाहीये. आता अर्ज मागे घेण्यासाठी उर्वरित दोन दिवस आहेत, त्यामध्ये नेमकं काय होतं हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. आणि त्यासोबतच हे जे दोन मतप्रवाह आहेत शिंदे गटामध्येच, की एकीकडे स्थानिक कार्यकर्ते म्हणतायत की आम्हाला युती नकोय, आम्ही स्वबळावरती लढू शकतो, तर दुसरीकडे मंत्री जे आहेत किंवा विजय शिवतारे जे आहेत ते अक्षरशः कार्यकर्त्यांना संवाद साधताना किंवा कार्यकर्त्यांची भेट घेताना असं सांगतात की दुसऱ्या महापालिकामध्ये ज्या युती आहेत ती तिकडे त्याला काही तडा जाऊ नये किंवा तिकडे कुठल्या गोष्टीला परिणाम होऊ नये म्हणून पुण्यामध्ये थोडंसं कॉम्प्रोमाइज करा. मग नेमका आता या सगळ्या गोष्टीचा अर्थ काय घ्यायचा हे आता अजूनही कार्यकर्ते संभ्रमात आहे आणि याचा अर्थ नेमका काय घ्यायचा हे अद्यापही कोणालाच समजू शकलेलं नाहीये. विनोद.
अगदी धन्यवाद रेवती दिलेल्या अपडेट्सबद्दल. आपण बघतोय पुण्यामध्ये अजूनही काही नेत्यांना युतीची अपेक्षा आहे, तर काही नेत्यांनी मात्र स्पष्टपणे युती तुटल्याचं सांगितलं आणि स्वतंत्रपणे निवडणुका लढणार असल्याची परस्पर घोषणा केलेली आहे. त्यामुळे काहीसं गोंधळाचं वातावरण अजूनही तिथं आहे. पुढची बातमी संभाजीनगरातून आहे. संभाजीनगरमधील भाजप शिवसेना युती आता तुटलेली आहे. या सगळ्या संदर्भात संजय शिरसाट यांनी पत्रकार परिषद घेत घोषणा केली. युतीच्या जवळपास दहा ते नऊ ते दहा बैठका झाल्या. युतीसाठी पहिल्यापासून आपण आग्रही होतो, पण भाजपच्या अहंकार अहंकारामुळे ही युती तुटल्याचं शिरसाट यांनी म्हटलंय. दरम्यान युती तुटल्यानंतर शिरसाट यांच्या निवासस्थानी इच्छुकांची गर्दी झाली, तर दुसरीकडे भाजपचा असा दावा आहे की शिवसेनेच्या अंतर्गत वादामुळे ही युती तुटली आहे. मोहसिन शेख आपले प्रतिनिधी आपल्याला या संदर्भात अधिक अपडेट्स देत आहेत. मोहसिन, अखेर युती तुटल्याचं दोन्हीकडून स्पष्ट करण्यात आलेलं आहे. त्यानंतर आता तीन वाजेपर्यंत उमेदवारी अर्ज दाखल करण्याची मुदत होती. सर्वच्या सर्व उमेदवारी अर्ज दाखल करण्यात दोन्ही पक्षांना यश आलंय का, की काही लिमिटेड जागांवरच त्यांनी आपले उमेदवारी अर्ज भरले आहेत?
नक्कीच उमेदवारी अर्ज भरण्याचा तीन वाजेचा वेळ होता. युती तुटल्याची सकाळी आधी संजय शिरसाट यांनी पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं, त्यानंतर भाजपनं देखील युती तोडल्याचं सांगितलं. दोघांनी एकमेकांवर युती तोडल्याचा आरोप केलाय. आता जी तीन वाजेपर्यंत अर्ज भरण्याची मुदत होती, जी माहिती मिळते तर भाजपकडून सत्याऐंशी उमेदवारांना एबी फॉर्म देण्यात आलेला आहे आणि शिवसेनेकडून देखील शहाऐंशी उमेदवारांना एबी फॉर्म देण्यात आलेला आहे. त्यामुळे दोन्ही पक्षांनी तगडे एकमेकांविरोधात तगडे उमेदवार उभा केल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. जिथे युती व्हावी अशी सगळ्यांची त्या दोन्ही पक्षांची मोठ्या नेत्यांची इच्छा होती, तिथे आता हे दोन्ही पक्ष आमने सामने असणार आहे. आणि त्या पाठोपाठ उबाठाने देखील अठ्ठ्याण्णव उमेदवार रिंगणात उतरवलेले आहे. एम I एमने देखील मोठ्या प्रमाणात ऐंशी पेक्षा जास्त उमेदवार रिंगणात उतरवलेले आहेत. त्यामुळे एकंदरीत छत्रपती संभाजीनगरमध्ये भाजप, शिंदेची शिवसेना, उबाठा आणि एम I am असं आपल्याला एकंदरीत हे चित्र पाहायला मिळणार आहे. अजून अधिकृत सगळे आकडेवारी आपल्याकडे पोहोचलेली नाहीये, त्यामुळे कोण किती जागावर लढतं याचा अधिकृत आकडा सांगता येणार नाही. मात्र भाजपचं आकडा स्पष्ट झालेला आहे. शिवसेनेकडून देखील एटी सिक्स म्हणजे शहाऐंशी उमेदवार रिंगणात उतरवण्यात आले. त्यामुळे आता या संभाजीनगरमध्ये जे शिवसेनेचा बालेकिल्ला समजला जात होता, जिथे दरवेळेस आपल्याला गेल्या तीस वर्षांपासून भाजप आणि शिवसेनेची एकत्रित सत्ता पाहायला मिळायची, तिथे आता भाजप आणि शिवसेना एकमेकांच्या विरोधात पाहायला मिळणार आहे. आणि ही जी निवडणूक आहे आतापर्यंतच्या झालेल्या निवडणुकीपेक्षा वेगळी निवडणूक असणार असल्याचं चित्र देखील आपल्याला पाहायला मिळतंय. अनेक ठिकाणी नाराजी नाट्य देखील पाहायला मिळालेलं आहे आणि त्यामुळे सकाळपासून आज शेवटचा दिवस जो उमेदवारी भरायचा होता, अनेक घडामोडी घडलेल्या आहे आणि उद्यापासून आता सर्वच पक्ष प्रचाराला लागणार आहे आणि या संभाजीनगरच्या निवडणुकीत भाजप शिवसेना ही लढत ही लढत कशी होते हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. विनोद.
धन्यवाद मोहसिन दिलेल्या अपडेट्सबद्दल. आणि आपण आता संभाजीनगर नंतर जाऊयात नागपुरात. नागपुरात थोडीशी वेगळी स्थिती आहे. नागपुरात भाजप शिवसेना युतीबाबत मोठी माहिती समोर आली आहे. गेल्या अनेक दिवसांपासून सुरू असलेल्या चर्चासत्र बैठकांना यश आलंय. नागपुरात अखेर भाजप आणि शिवसेना यांची युती झाली आहे. शिवसेना फक्त आठ जागांवर लढणार आहे, तर भाजप एकशे त्रेचाळीस जागांवर लढणार आहे. शिंदेच्या शिवसेनेची एकशे एकावन्न पैकी फक्त आठ जागा देऊन बोळवण करण्यात आली आहे. त्यामुळे ही युती म्हणावी का असा सुद्धा सवाल निर्माण झालाय. प्रवीण मुधोळकर आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. प्रवीण, खरं तर आठ जागा शिवसेनेला दिल्याचं कळतंय, पण त्यातही सहा जागांवर भाजपचेच उमेदवार आहेत असंही कळतंय. म्हणजे याला युती म्हणायचं का?
टेक्निकली ही युती आहे. टेक्निकली कागदावरती आठ ठिकाणी धनुष्यबाण असेल, पण जर वास्तव पाहिलं तर फक्त दोनच जागा शिंदेच्या शिवसेनेला मिळालेल्या आहेत.
हम्म
या हे जे दोन जागा जे आहे या ठिकाणी शिवसैनिक त्यांना एबी फॉर्म देण्यात आलेले आहे. इतर जे सहा लोक आहेत ते भाजपचेच कार्यकर्ते आहे, भाजपचेच इच्छुक आहे, त्यांना त्या ठिकाणी एबी फॉर्म देण्यात आले आहे. त्यामुळे एकशे एक्कावन्न जागांपैकी फक्त दोन ठिकाणीच शिंदेंना आग्रह करता आला आणि आपले उमेदवार देता आले. यात जसं छत्रपती संभाजीनगर, पुणे, मुंबई इथं विरोध आहे शिवसेनेचा की धोका झाला आमच्यासोबत आणि जे जागा मागितल्या तेवढ्या मिळाल्या नाही वगैरे वगैरे, पण नागपुरात असं नाही आहे. नागपुरात आता आशिष जयस्वाल, कृपाल तुमाने हे कार्यकर्त्यांना समजावत आहेत की हे जे भाजपचे कार्यकर्ते आपल्याकडे आता येतील, निवडून येतील, ते निलेश राणेंसारखे आपले होऊन जातील. त्यामुळे निलेश राणे जसं एकनाथ शिंदेसाठी लढतायत, भाजपशी टक्कर घेतायत, तसे एकदा हे कार्यकर्ते आपल्याकडे आले की ते आपले होऊन जातील.
हम्म
त्यामुळे दोन जे कार्यकर्ते आहेत, तळवेकर आणि गोंडाने, यांच्या म्हणजे महिला आरक्षण असल्यामुळे त्यांच्या पत्नीला तिकीट मिळालं बंडू तळवेकरच्या, आणि गोनाड्डे म्हणून एक कार्यकर्ते आहे भाजपचे, हे दोन शिवसेनेचे, हे दोन वगळता भाजपचे सहा कार्यकर्ते ते देण्यात आलेले आहे. त्यामुळे एकंदरीत एकशे एक्कावन्न जागांपैकी फक्त दोन ठिकाणी शिंदे शिवसेना आणि सहा ठिकाणी भाजपनंच दिलेले जे इच्छुक आहे त्यांना तिकीट देण्यात आलेले आहे. दुसरीकडे अजित पवारांचा जो पक्ष आहे तो सुरुवातीपासूनच राष्ट्रवादी हा नव्हता चर्चेमध्ये, त्यामुळे त्यांनी सर्व एकशे एक्कावन्न ठिकाणी एबी फॉर्म देतोय जाहीर केलाय. नव्वद पेक्षा जास्त एबी फॉर्म त्यांनी दिलेले आहे. महाविकास आघाडीचं काही ठरता ठरत नाहीये. काँग्रेस आणि या ठिकाणी उबाठा यांची चर्चा ही अंतिम टप्प्यापर्यंत तीन वाजेपर्यंत सुरू होती.
हम्म
त्यामुळे किती ठिकाणी अकरा जागा देण्याची तयारी होती, पंधरा जागा त्यांना पाहिजे आहे. काँग्रेसनं ही या निवडणुकीमध्ये भाजपला मदत व्हावी यासाठी कोण कोणाशीच युती आघाडी केली नाही असं म्हणणं होतं. कारण की अनिल देशमुख यांचा असा आरोप होता की उबाठा आणि शरद पवार या दोन पक्षासोबत काँग्रेसला नागपूरमध्ये काही आघाडी करायची नाही आहे, कारण की भाजपला मदत करायची आहे. त्यामुळे एकंदरीतच हे चिन्ह दिसत आहेत की हे तिन्ही पक्ष काही फार एकमेकांसोबत या ठिकाणी दिसणार नाही. पण सध्या तरी उबाठा आणि काँग्रेस यांचं पंधरा जागांवरती ठरलंय. वंचितनं सुद्धा काँग्रेसकडे हात पुढे केलेला आहे. पण आता एबी फॉर्म जे देण्यात आलेले आहे त्यानुसार तीन वाजलेले आहे, फोन बंद आहेत महाविकास आघाडीचे बहुतेक नेत्यांचे. त्यामुळे आता हे सगळं चित्र हे फोन सुरू झाल्यानंतर कळू शकेल. पण महायुतीमध्ये अत्यंत वेगळा फॉर्म्युला, फक्त दोन जागा, टेक्निकली सहा जागा, आठ ठिकाणी धनुष्यबाण आणि एकशे एक्कावन्न पैकी उरलेल्या जेवढ्या जागा आहे भाजप.
हम्म.
त्यामुळे भाजपला ही सगळी निवडणूक एकशे वीसच्या पुढं निवडून आणायची आहे. त्यामुळे या सगळ्या प्रकरणामध्ये आता हा नवीन फॉर्म्युला जो आहे हा भाजपच्या वतीनं आणण्यात आला आहे, जो विधानसभेमध्ये काही ठिकाणी उमेदवार देऊन आणला होता.
म्हणजे एक नवीन फॉर्म्युला नागपूरमध्ये आहे, तो म्हणजे स्वबळावर युती असा एक नवीन फॉर्म्युला आहे. त्यामुळे दोन तरी उमेदवारांना का नाराज केलं भाजपनं असाही प्रश्न निर्माण होऊ शकतो. धन्यवाद प्रवीण दिलेल्या अपडेट्सबद्दल. आणि आता नागपूरनंतर जाऊयात नाशिकमध्ये. नाशिक महानगरपालिकेत महायुतीत तिरंगी लढत आहे. शिवसेना, भाजप आणि राष्ट्रवादी हे एकमेकांच्या विरोधात लढणार आहेत. नाशिकमधली ही सगळी लढत पाहता आणि नाशिकमधलं सकाळपासून नाट्य पाहता नाशिक महापालिकेची निवडणूक ही चुरशीची होणार असल्याचं दिसतंय. भाजपनं इथं स्वबळ आजमावण्याचं ठरवलं आणि त्यानंतर शिवसेना आणि राष्ट्रवादी एकमेकांशी चर्चा करत होती, पण आता तसं होताना दिसत नाहीये. राष्ट्रवादी सुद्धा स्वतंत्र लढणार आहे आणि शिवसेना सुद्धा स्वतंत्रपणे या निवडणुकीला सामोरे जाणार आहे. प्रांजल कुलकर्णी आपले प्रतिनिधी आपल्याला या संदर्भात अधिक अपडेट्स देत आहेत. प्रांजल, नाशिकमध्ये अखेर भाजपनं आपल्या मताप्रमाणे स्वबळावर जाण्याचा निर्णय घेतलेला आहे. युती काही फारशी तिथं होऊ शकलेली नाही आहे, पण चर्चेचं गुऱ्हाळ मात्र बराच वेळ सुरू होतं. अखेर आज तीन वाजल्यानंतर काय स्थिती आहे? ज्या ज्या ठिकाणी दावे करण्यात आले होते त्या त्या ठिकाणी उमेदवारी देण्यात आलेली आहे का शिवसेना आणि राष्ट्रवादीकडून?
खरं म्हणजे आज उमेदवारी अर्ज भरल्याचा शेवटचा दिवस होता आणि माघारीला खरं चित्र स्पष्ट होणार आहे. मात्र एकंदरीतच म्हणजे गेल्या पंधरा दिवसाचं चित्र आणि आजची एकूण जर परिस्थिती बघितली तर खास करून भाजपमध्ये अभूतपूर्व असा करता गोंधळ जो आहे तो बघायला मिळाला आहे. म्हणजे अनेक नाराजांनी शिंदे गटाची वाट ही धरलेली आहे. जे जसं काही पेट्रोल परिसरातील काही असतील, यासोबतच जुने नाशिक परिसरातील असतील, सातपूरमधील काही असतील की निष्ठावान होते आणि भाजपकडून कुठेतरी आम्हाला तिकीट मिळेल अशी त्यांना आशा होती, मात्र तसं झालं नाही आणि ऐनवेळी त्यांनी पक्षाला रामराम ठोकलेला आहे आणि याच निष्ठावंतांचा कुठेतरी फटका जो आहे तो यंदा भाजपला बघायला मिळणार आहे. आपण अगदी चार दिवसांपूर्वी बघितलं तर आयारामांमुळे भाजपच्या कार्यालयामध्ये प्रचंड गोंधळ हा निर्माण झालेला होता. जे आयाराम आहेत त्यांना संधी देऊ नका, निष्ठावंतांना तुम्ही डावलू नका अशी खरं तर मागणीही करण्यात आली होती. त्यानंतर आपण आज जरी बघितलं तर अगदी जो फार्म हाऊस होता की नाशिकपासून अगदी दहा बारा किलोमीटर असलेला हा फार्म हाऊस होता आणि इथून एबी फॉर्मचं वाटप हे केलं जात होतं आणि इथेच एबी फॉर्मची पळवापळवी झाली. नाशिक मुंबई महामार्गावरती देखील पाठलाग हा झाला, थरार हा झाला, शहराध्यक्षांना देखील घेराव घालण्याचा प्रयत्न झाला आणि यानंतर संबंधित जो फार्म हाऊस आहे अक्षरशः तिथे स्वतः मंत्री गिरीश महाजन दाखल झाले आणि पोलीस बंदोबस्तामध्ये एबी फॉर्मचं वाटप हे करावं लागलं. खरं तर पहिल्यांदाच अशी परिस्थिती जी आहे ती ओढवलेली होती आणि हा सर्व गोंधळ जो आहे तो बघायला मिळाला होता. भाजप ही स्वबळावरती लढती आहेत. एकशे बावीस नाशिकमध्ये एकूण जागा आहेत आणि भाजप एकशे बावीसच्या एकशे बावीस जागा ज्या आहेत ते स्वबळावरती लढत आहेत. तर दुसरीकडे आपण जर बघितलं तर कालच शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी अजित पवार गटाची युती झालेली आहे आणि त्यांनी आंबेडकर गटाला देखील, आनंदराज आंबेडकर गटाला देखील सोबत हे घेतलेलं आहेत. आणि आज देखील आपण बघितलं तर ताकदीने खरं तर ही युती जी आहे ती लढत असल्याचं आपल्याला दिसून आलेलं आहे. दरम्यान त्यांचं देखील जागा वाटपाचा जो गोंधळ आहे तो कायम आहे. नव्वद ते पंच्याण्णव जागा आम्ही शिवसेना शिंदे गट लढू असं सांगण्यात आलं होतं, मात्र अजूनही अंतिम यादी जी आहे ती देण्यात आलेली नाहीये. तर महाविकास आघाडी आणि मनसेमध्ये देखील आपण बघितलं तर हे सर्व पक्ष एकत्र आले, मात्र यामुळे देखील कुठेतरी कार्यकर्ते हे नाराज झाल्याचं बघायला मिळालं आहे. आता देखील आपण जर बघितलं तर काँग्रेसचे काही पदाधिकारी नाराज आहेत आणि त्यांनी देखील आम्ही निष्ठावान आहोत आणि आम्हाला डावललं आहे, तिकीटं कुठेतरी विक्रीही करण्यात आलेली आहेत असा गंभीर आरोप देखील त्यांच्याकडून करण्यात येतोय. त्यामुळे एकंदरीतच आपण बघितलं तर तिर तिहेरी लढत, तिरंगी लढत खरं तर नाशिक महापालिकेमध्ये होते आणि इथेच हा संपूर्ण प्रचंड गोंधळ जो आहे तो आज दिसून आलेला आहे.
हम्म
दरम्यान माघारीला खरं तर चित्र स्पष्ट होईल. यासोबतच नाशिक जिल्ह्यात दुसरी महापालिका येते ती म्हणजे मालेगाव महापालिका. मालेगाव महापालिकेत जरी आपण जर बघितलं तर मालेगावमध्ये पंचरंगी अशी ही लढत होती. भाजप आणि शिंदे गट हे दोघंही सोबत लढतायत. युतीचे प्रयत्न हे झाले. शिवसेना मंत्री दादा भुसे यांचा हा बालेकिल्ला आहे, मात्र तिथेच महायुतीमध्ये फुटी पडली. तर ठाकरे मनसे आणि
अगदी मालेगावात सुद्धा पंचरंगी लढत आहे आणि इकडे तिरंगी लढत आहे, त्यामुळे आता या दोन्ही लढतीकडे, नाशिकमधल्या प्रमुख लढतींकडे लक्ष असणार आहे. तुर्तास धन्यवाद प्रांजल दिलेल्या अपडेट्सबद्दल. आणि आता आपण थेट जाऊयात संभाजीनगरात, तिथं इम्तियाज जलील यांच्या घराबाहेर काही कार्यकर्त्यांनी ठिय्या आंदोलनाला सुरुवात केली आहे.